नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, अजूनही महाराष्ट्र सरकारला केंद्र सरकारने मदत केलेली नाही आहे. मदतीची योग्य वेळ, योग्य वेळ आणि योग्य वेळ कोणती? पुन्हा पुन्हा मी का म्हटलो योग्य वेळ, योग्य वेळ, योग्य वेळ? कारण DevendraFadnavisांचा हा लाडका शब्द आहे. त्यांनी आत्ता जी मदत केलेली आहे ती ऑगस्टमध्ये झालेल्या नुकसानीची आहे आणि बाकी जी आहे मदत, काल काही निर्णय घेतले, ती तात्कालिक मदत आहे. पण ज्याला आपण म्हणतो की शेतकऱ्यांना पूर्णपणे या संकटातून उभं राहण्यासाठी जी मदत करायला पाहिजे ती अजून झालेली नाही आहे. ना राज्य सरकारकडून झाली ना केंद्र सरकारकडून झाली. म्हणून शेतकऱ्यांचे तळतळाट फडणवीस सरकारला भोगावे लागणार आहेत की काय अशी परिस्थिती आहे. शेतकरी प्रचंड संतापलेला आहे. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कुटुंबाचा प्रश्न आहे. अनेक जण आत्महत्या करण्याच्या विचारात सुद्धा असल्याचं आपण अनेक व्हिडिओज बघितले असतील. आणि आज सातत्याने जी मागणी केली जाते की ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, त्याबाबत खुद्द prakashambedkar यांनी सुद्धा ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली आहे. आणि त्यांनी इथं म्हटलेलं आहे की हे चोरांचं सरकार आहे म्हणून. कारण त्यांचं म्हणणं असं आहे की ओला दुष्काळ जर जाहीर केला तर शेतकऱ्यांना खावटी द्यावी लागेल, सत्ताधाऱ्यांचं आणि अधिकाऱ्यांचं कमिशन कमी होऊ नये म्हणून ओला दुष्काळ जाहीर केला जात नाही. मी ओला दुष्काळ जाहीर केला तर आपलं नुकसान होईल म्हणून सरकार जाहीर करत आहे असं स्वतः आदरणीय prakashambedkar म्हणतात. SharadPawarांनी तर म्हटलंच आहे की ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून, आणि ओला दुष्काळ जाहीर करण्याची व्यवस्थाच नाही असं जे फडणवीस म्हणत होते, त्यांचं पत्रच काल व्हायरल झालं. त्या पत्रात त्यांनी UddhavThackeray मुख्यमंत्री असताना ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली होती विरोधी पक्षनेते म्हणून. म्हणजे ते मुख्यमंत्री झाल्यावरती मात्र ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही, दुसरं कोणी मुख्यमंत्री असेल तर जाहीर करता येतो असं त्यांना वाटतं का? काय चाललंय का? म्हणजे हा या गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा याची मला आठवण येते. इथे सगळा गोंधळ आहे, अक्षरशः गोंधळात गोंधळ आहे, गोंधळात गोंधळ आहे. म्हणजे बघा की आमदार प्रताप पाटील चिखलीकर हे SharadPawar गटाचे नाहीत, हे अजितदादा पवार गटाचे आमदार आहेत. आणि त्यांनी सांगितले की या सगळ्या पुरामध्ये नांदेड जिल्ह्याचं सगळ्यात जास्त नुकसान झालं आहे आणि आम्हाला फक्त 550 कोटी रुपये मिळाले, हे अत्यंत अपुरे आहेत, ओला दुष्काळ जाहीर केलाच पाहिजे असं ते म्हणाले. मग या सरकार पक्षाचाच सत्तारूढ आघाडीतलाच एका पक्षाचे आमदार म्हणतात.
खुद्द कृषी मंत्री म्हणतात की आम्ही दिलेली मदत अत्यंत तोकडी, अत्यंत अपुरी, तेच नाराज आहेत त्याच्याबद्दल, तेही अजितदादा गटाचे आमदार आहेत. एवढंच नव्हे तर शिंदे गटाच्या काही नेत्यांनी सुद्धा अशा प्रकारची भावना व्यक्त केलेली आहे की हे जे दिलेलं आहे ते फारसं फारसं नाही आहे, तुटपुंज आहे. म्हणजे काय गोंधळ चालला आहे आणि आम्ही तुमच्या मागे उभे आहोत असं म्हणतात. दत्ता भरणे कृषी मंत्री म्हणतायत की आम्ही <clears throat> अपुरी मदत देतोय, कृषी मंत्री स्वतःच म्हणतायत. आणि अजितदादा म्हणतायत की पैशाचा सोंग काय आणता येत नाही म्हणून. काय चाललंय गोंधळ हा सगळा गोंधळच गोंधळ चाललेला आहे. आणि तुम्हाला सांगतो की इतकं संकट असताना यांचे जे गोपीचंद पडळकर हे खालच्या पातळीची टीका करून मोठमोठ्या सभा घेत आहेत. उद्धव ठाकरेंनी सभा घेतली तर त्याचा खर्च किती, 63 कोटी रुपये असा शोध केशव उपाध्ये भाजपच्या प्रवक्त्यांनी लावला आहे. अरे 63 कोटी रुपये एका सभेचा खर्च येईल आणि तुमच्या पोटात का दुखतंय? आणि ते पोटात दुखत असेल तर एकनाथ शिंदेच्या सभेचा खर्च शून्य, एका खर्च तो काहीच खर्च नाही त्यांचा. किंवा गोपीचंद पडळकर यांची जी सभा झाली आणि त्यामध्ये जयंत पाटील यांच्याबद्दल अर्वाच्य शब्द उच्चारण्यात आले, त्यांच्या कौटुंबिक जीवनावरती त्याबाबत अतिशय गलिच्छ टीका करण्यात आली. जयंत पाटील हे महाराष्ट्रातले सुसंस्कृत मंत्री आहेत आणि त्याचं अप्रत्यक्ष समर्थन चंद्रशेखर बावनकुळे करत होते की त्यांच्यावर अशी म्हणजे जयंत पाटीलांच्या समर्थनार्थ एक सभा झाली, म्हणजे पडळकरांनी जो अगोदर टीका केली होती त्याचा निषेध करण्यासाठी त्यात काही शब्द उच्चारण्यात आले. जयंत पाटीलांनी सांगितलेलं आहे की ते काहीच बोलत नाहीत या प्रश्नावर. त्यांनी गोपीचंद पडळकरांवरती एक शब्द उच्चारला नाही, पण ते म्हणाले की कोणीही म्हणजे त्यांचे समर्थक जरी असले जयंत पाटील त्यांनीसुद्धा पातळी सोडता कामा नये असं जयंत पाटील म्हणाले. त्यांनी आपल्या आपल्या बाजूने बोलताना कोणी चुकीचा शब्द वापरले तेही चुकीचे असे म्हणतात. अशा जयंत पाटलांच्या बाबत चंद्रशेखर बावनकुळे असे म्हणतात किंवा भाजपचे एक <clears throat> नवथर प्रवक्ता त्याचं समर्थन करतात की पडळकरांवर टीका केली म्हणून त्यांनी अशी टीका केली. अरे भारतीय जनता पक्ष हा एक सुसंस्कृत पक्ष आहे असा दावा करतो ना मी, आम्ही संस्कृतीचं जतन आम्हीच करतो असं म्हणतो. मग कोणीही काहीही बोलत नाही, आमचे नेते असं बोलणार नाही असं का नाही म्हणत तुम्ही?
म्हणजे काय प्रकारचा एकूण बघा काय संकट आहे आणि यांचे लोक काय बरळत आहेत बघा, सभा घेतात काय बरळतात बघा. आणि उद्धव ठाकरे यांनी दसरा मेळावा घेतला तर त्यांना आवडत नाही. उद्धव ठाकरेंनी किती मदत केली, किती मदत केली असं विचारतात ते. माझ्या मते कुठलाही जबाबदार आणि संयमी नेता किंवा सुसंस्कृत खऱ्या अर्थाने नेता असेल तो जाहिरातबाजी करत नाही मदतीची, जी एकनाथ शिंदेने केली. माझ्या मते राज ठाकरेंनी सुद्धा मदत केली असेल पण ते त्याची जाहिरात करणार नाहीत, हे मी तुम्हाला सांगतो. आज पण बोलायचं आहे ते पुराच्याबद्दल, आणि ते बोलताना मी तुम्हाला सांगतो की अखिल भारतीय किसान सभा आहे ती अतिशय चांगली संघटना आहे आणि त्याचे अध्यक्ष राजन क्षीरसागर यांनी काय मागणी केली की हेक्टरी 70,000 रुपये मदत करा शेतकऱ्यांना, पूरग्रस्त शेतकऱ्यांना. त्यामध्ये जमीन जर पूर्ण नापीक झाली असेल तर त्यासाठी त्यांना 2 लाख रुपये द्या प्रत्येकाला, तर त्याची मशागत होऊ शकते, उद्या पीक येऊ शकतं, नाही तर येणारच नाही आणि उपाशी मरतील शेतकरी. शैक्षणिक शुल्क माफ करा, अशा त्यांनी महत्त्वाच्या मागण्या केल्या, हे आपण लक्षात घ्या. म्हणजे prakashambedkar असतील, कम्युनिस्ट नेते असतील, हे सगळेजण या प्रकारची मागणी करत आहेत. आता तुम्हाला सांगतो की एकीकडे हे सगळं चाललं असताना सरकारने काय केले पाऊल, तर शेतकऱ्यांवरतीच एक फ्लड टॅक्स, म्हणजे पूरग्रस्तांना मदतीसाठी त्यांनी काय टॅक्स लावलेला आहे, तर त्यांनी म्हणले की ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून प्रति टन 5 रुपये, 5 रुपये, तर मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी प्रति टन 10 रुपये कपात, असं 15 रुपये त्यांच्या डोक्यावर टाकलेले त्यांनी. आता बघा यापैकी गंमत अशी की 5 रुपये जे असतील त्या 15 रुपयेपैकी 10 रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी, आणि मग मुख्यमंत्री म्हणजे शेतकऱ्यांनी ते पैसे द्यायचे आणि यांनी पूरक असताना मी दिले म्हणून सांगायचं, त्याची जाहिरातबाजी करायची, असा हा प्रयत्न आहे. आता शेतकरी अगोदर संकटात असताना ऊसाची शेती मराठवाड्यामध्ये सुद्धा आहे, ऊसाची शेती लातूरमध्ये ठिकठिकाणी आहे, तिथे नुकसान झाले, त्यांच्याकडनं परत टॅक्स घेता तुम्ही. आणि याचं राधाकृष्ण विखे पाटील समर्थन करत होते, कारण ते साखर कारखानदार आहेत, ते शोषण करतायत. भारतीय जनता पक्षामध्ये अनेक साखर कारखानदार घुसलेले आहेत, कारण त्यांना असं वाटतं की सत्तेच्या जवळ नसलो तर आपल्याला सबसिड्या नाही मिळणार, आपल्याला सवलतीत लोन नाही मिळणार आणि आपली अनेक कामं अडतील, अडवली जातील, चौकशा होतील, त्यापेक्षा भाजपत गेलेलं बरं किंवा महायुतीत गेलेलं बरं. म्हणजे शेतकऱ्यांच्या विरोधात सरकार आता हे साखर कारखानदारांच्या बाजूनी उभं राहिलेले एक प्रकार.
तुम्हाला आठवत असेल की 2019च्या अगोदर काही साखर कारखानदार सत्ता जाणार म्हटल्यावरती काँग्रेस राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन ते शिरले भाजपमध्ये, कारण त्यांना आश्वासनं मिळाली होती, तुम्हाला गॅरंटी मिळेल, तुमच्या कर्जाला आम्ही हमी देऊ, बाकी तुमची सगळी कामं करू. आणि ही सगळी कामं होत आहेत आता. काही साखर कारखानदारांची अलीकडेच फार मोठी कामं झाली आहेत हे तुम्हाला सांगतो. तर या प्रकारचं हे सरकार की हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे. म्हणून RajuShetti नेता म्हणतो की हे दरोडेखोर आहेत, हे महायुती सरकार, फडणवीस सरकार म्हणजे दरोडेखोरांचं सरकार की शेतकऱ्यांच्याच हितावरती दरोडा घालतात. आणि अतिशय जहरी टीका केली आणि रास्त टीका केलेली. तुम्हाला दुसरं सांगतो, उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की त्यांनी म्हटलंय की शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या म्हणून आम्ही मागणी करतोय, पण अजूनही ती मागणी केली जात नाही. कर्जमाफीसाठी सर्व शेतकरी भाजपमध्ये येण्याची ते वाट बघतायत का असं ते म्हणाले. आणि उद्धव ठाकरे म्हणाले की तुम्ही दिल्लीत मुजरे करायला जाता, सलाम ठोकायला जाता, मग मदत आणा ना. मग मदत आणत नाहीत. इथे गोंधळ सगळा चालू, दिल्लीत मुजरे करायला जातात, जातातच नाही. उद्धव ठाकरे जर दिल्लीमध्ये गेले होते तेव्हा सोनियांच्या पायाशी लोटांगण घालायला ते गेले असं म्हणाले. अरे ती इंडिया आघाडीच्या बैठकीला गेले ते, मग दिल्लीत काय कोणी कुठल्याही कामासाठी गेलं तरी लोटांगण घालण्यासाठी तुम्ही तिकडे मुजरे मारायला जाता, त्याचं काय? मोदी आणि शहापाशी, शहा यांच्यापाशी बघा, अजितदादा सुद्धा गेलेले आहेत, अमित शहांना दिल्लीत भेटलेले आहेत, पूर्वी अनेकदा भेटलेले आहेत, गुप्तपणे सुद्धा भेटलेले आहेत. EknathShinde तर अमित शहा त्यांचे गुरुच आहेत आणि मोदीजी महागुरू, त्या महागुरूंना भेटायला अलीकडेच गेले होते ते. थोडेसे रुसले की तक्रारी करायला जातातच ते शहांकडे, कधी मोदींकडे, सहकुटुंब सहपरिवार गेलेलेच होते मोदींकडे, ते दोनदा गेलेत मला वाटतं ते. आता गोष्ट अशी आहे की उद्धव ठाकरेंनी काय सांगितलं की कागदी घोडे नाचू नका, पंचनाम्यामध्ये वेळ घालू नका, मदत करून टाका तुम्ही पटकन जी काय करायची ती, आणि चांगल्या प्रकारची मदत करा. पण त्यांनी म्हटलं की अतिवृष्टीचं संकट कोसळलं असताना मुख्यमंत्री जाहिरातीत व्यस्त आहेत आणि दुसरे उपमुख्यमंत्री मदतीवर स्वतःचे फोटो लावण्यात मग्न आहेत, अशी टीका केली. उद्धव ठाकरे आजही असंही म्हणाले की लाडक्या बहिणींना तुम्ही योजना सुरू केली ना, तर आता त्या लाडक्या बहिणींचे 6 हप्ते अगोदरच देऊन टाका तुम्ही, कारण त्या अडचणीतच आता. त्याच्यावर एकनाथ शिंदेने म्हटलं की लाडक्या बहिणीच्या योजनेला तुम्ही विरोध करत होता ना. आता मला सांगा, या योजनेला विरोध करत नव्हते. मी उलटं म्हणेन की उलट या मंडळींनी, महाविकासच्या लोकांनी, आम्ही अजून ज्या म्हणजे यांनी 2100 1500 ते 2100 करून सांगितले होते लाडक्या बहिणींना, तर पुढच्या टप्प्यामध्ये 3000 का 3100 आम्ही देऊ असं महाविकास आघाडीतर्फे आश्वासन देण्यात आलेलं होतं. म्हणजे या योजनेला त्यांनी विरोध केला नाही. आणि विरोध का केला असेल किंवा केला होता तो असा, म्हणजे यांनी नाही, जयंत पाटील सगळ्यांनी सांगितलं होतं की तुमचं आर्थिक बळ आहे का तेवढं, ते आर्थिक बळ नाही आहे आणि म्हणून तर गोची झाली ना, म्हणून तर तुमचा प्रॉब्लेम झालेला आहे की लाडक्या बहिणीसाठी सगळे व्यवस्था केल्यामुळे आता या पुरासारख्या संकटामध्ये तुमच्याकडे द्यायला पैसेच नाही आहेत असं तुम्ही म्हणताय. अशी 9 लाख कोटी, 9.25 लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे तुमच्या डोक्यावरती. काय सांगताय तुम्ही? म्हणजे तुम्ही तुमची अर्थव्यवस्था नीट चालवली नाही. 9-9 वेळा अर्थमंत्रीपद सांभाळलेलं आहे, 9-9 वेळा बजेट सादर केलेले आहेत, सॉरी अजितदादांनी. पण काय कशा प्रकारची सादर केले, सवंगपणा केला, त्यामुळे अडचणी झालेत. जयंत पाटील अर्थमंत्री असताना अत्यंत जबाबदारीने महाराष्ट्र धोरणं राखून त्यांनी महाराष्ट्राची अर्थव्यवस्था रुळावरती आणली. मी तुम्हाला सांगतो की जेव्हा ते सत्तेवरती आलं लोकशाही आघाडीचं सरकार, तेव्हा तिजोरीत पैसे नव्हते. मग त्यांनी शासकीय भत्ते असतील, महागाई भत्ते असेल किंवा हे काही काळ गोठवलं, पगारवाढ गोठवली कर्मचाऱ्यांची, त्यांना विश्वासात घेतलं की आपण अडचणीत आहोत. शिवाय अन्य ज्या गॅरंटीज दिल्या जातात सहकारी साखर कारखान्यांना, त्या थांबवल्या, वित्तीय शिस्त आणली आणि मग महाराष्ट्राची अर्थव्यवस्था रुळावरती आणली. हे महाराष्ट्राची अर्थव्यवस्था दिवाळखोर बनवण्याच्याकडे चाललेले आहेत. आणि म्हणून मग जेव्हा दिवाळखोर आपण असतो तेव्हा आणखीन संकटात आपल्याकडे पैसेच नसतात, अशी अवस्था आहे. पाकिस्तानसारखी अवस्था आपण करून घ्यायची का आपल्याला अर्थव्यवस्था? हे लक्षात घ्या, हे विचार घेतला पाहिजे. आता तुम्हाला सांगतो की उद्धव ठाकरेंनी हे सांगितलं आणि त्यामध्ये काहीच चुकीचं नाही. मी तुम्हाला सांगतो की अमित शहा मध्यंतरी आले होते, ते काही तिकडे पुराच्या परिस्थितीकडे बघायला गेले नाहीत. पण किती भयंकर परिस्थिती महाराष्ट्रात आहे. एक तर तुम्हाला सांगतो की 2023ची आकडेवारी आहे, सरासरी 2 आत्महत्या ज्या व्हायच्या त्यापैकी एक महाराष्ट्रात, आणि आता तर हे प्रमाण वाढले. महाराष्ट्रात 6669 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि बघा त्यापैकी 4150 शेतकरी आहेत आणि 2518-19 हे शेतमजूर आहेत. शेतकरी शेतमजूर आत्महत्या करत आहेत आणि अशा संकटामुळे यामध्ये वाढ होऊ शकते.
शेतकऱ्यांचं मानसिक खच्चीकरण झालं एक प्रकारे, की आपलं हवालदिल झाला तो, की आपल्या मदतीला ना केंद्र सरकार येते ना महाराष्ट्राचं महायुती सरकार येते, अशी स्थिती झाली. तुम्ही बघा, सोनं म्हणजे सोनं गहाण ठेवून त्यावर जे कर्ज घेतलं जातं त्यामध्ये 122% वाढ झाली, हे लक्षात घ्या. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये मदत जी जाहीर झाली त्यामध्ये किती आहे, 2200 कोटी वगैरे अशी काहीतरी झाली मदत. त्यामध्ये कोरडवाहू गुंठ्यामागे फक्त 85 रुपये आणि बागायती असेल तर गुंठ्यामागे 130 रुपये तुम्ही मदत देता. थट्टा ही शेतकऱ्यांची थट्टा करताय. कशी नशिबाने थट्टा माझी मांडली असं म्हणतात, तशी अवस्था शेतकऱ्यांची झालेली आहे, हे लक्षात घ्या. आणि या याच्यामध्ये बघा, हे थापेबाजी कसे करतात. ताजी थाप म्हणजे बघा की एक आशिष शेलारांनी, मुंबईचे माजी अध्यक्ष आणि मंत्री आहेत आपले, एक ट्विट केलं त्यामध्ये की प्रवीण दरेकर 55 लाखांचा चेक देत आहेत फडणवीसांना पूरग्रस्तांच्या मदतीसाठी. तर त्या फोटोमध्ये दिसतंय की 11 लाखच देत आहेत, चेकवरती 11 लाख आहेत आणि हे म्हणतात 55 लाख. मी किती सहजपणे थापा मारतात, हे सहजपणे खोटं बोलतात, हे तुम्हाला सांगतो. हे अशा प्रकारचा खोटारडेपणा करण्यामध्ये हे अत्यंत लोक, ही सगळी मंडळी उस्ताद आहेत. आता बघा की नुकसान किती सर्वव्यापी झाले हे आपल्याला माहिती आहे आणि त्यामुळे एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की याच्यामध्ये महाराष्ट्रातले जे बडे बडे लोक आहेत म्हणजे राजकारणात, एक तुम्हाला सांगतो, पराग शहा हे भाजपचे आमदार आहेत घाटकोपरचे, ते सर्वात धनवंत आमदार आहेत. हे निवडणुकीत प्रतिज्ञापत्र त्यांनी सादर केले, त्याच्यावरनं दिसतं. मंगलप्रभात लोढा श्रीमंत आहेत. भाजपचे जे श्रीमंत नेते आमदार आहेत किंवा हे मिलिंद देवरा, त्यांनी किती मदत केली? कारण मिलिंद देवरा काँग्रेसमधून एकनाथ शिंदेच्या पक्षात आले तेव्हा त्यांचं स्वागत करताना शिंदे म्हणाले की अरे यांच्याबरोबर सगळे व्यापारी, व्यावसायिक, उद्योगपती आपल्याबरोबर आलेले आहेत, आता त्यांचं मी स्वागत करतो असं म्हणाले. म्हणजे समृद्धीच घट आहे. एकनाथ शिंदेना वाटलं असं आपली आता समृद्धी आणखीन वाढणार आहे. अरे समृद्धी तुमची वाढली, पण मिलिंद देवरांनी किती मदत केली? केशव उपाध्ये विचारतात ना की उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने किती मदत केली, मग यांनी किती मदत केली विचारा त्यांना. आणि तुम्हाला सांगतो, मंगलप्रसाद लोढांनी 50 लाख रुपयांची मदत जाहीर केली. का 50 लाख त्यांच्याकडे काहीच नाही. मुंबईत काय पुण्यात तर फ्लॅट 1-1 कोटीचा असतो. 50 लाख रुपये काय घेऊन बसला, फायदा किती मिळाला त्यांना, त्यांच्या संपत्तीत किती वाढ झाली आहे हे बघा ना तुम्ही.
हे चुकीचं नॅरेटिव्ह पसरवत असतात. महाराष्ट्राचे प्रश्न बिकट असताना भाजपचे प्रवक्ते किंवा भाजपचे पडळकरांसारखे नेते काय कुठल्या प्रकारच्या पातळीच्या राजकारणात गुंतलेत हे बघा. त्यांना कुठल्याही प्रश्नाचं गांभीर्य नाही. हे सगळं सुरू असताना हिंदू मुस्लिम करण्यामध्ये त्यांना रस आहे. लोक मेली तरी चालेल, पुरात वाटोळं झालं तरी चालेल, आम्ही हिंदू मुस्लिम करणार, आम्ही जातीपातीच्या राजकारणात अडकून पडणार, हे यांचं धोरण आहे. आणि दुसरं धोरण म्हणजे दिल्लीश्वरांना सांभाळायचं. आक्रमकपणे दिल्लीमध्ये जाऊन तुम्ही मुजरा मारायला नका जाऊ, तुम्ही सांगा की आमची या या मागण्या आहेत, पण किती ताठपणाने मागण्या फडणवीसांनी मोदींकडे केल्या असतील मला माहिती नाही. NDRFकडनं त्यांनी जास्तीत जास्त मदत मागितली पाहिजे. PMCareFund करा किंवा कुठूनही करा. केंद्र सरकारने जर बिहारमधल्या <clears throat> महिलांसाठी प्रत्येकीच्या खात्यात 10-10 हजार रुपये तुम्ही घालता, मोदींनी जाहीर केलं निवडणूक आहेत म्हणून, मग महाराष्ट्राने काय वाकडं केलं तुमचं? बिहारमधल्या निवडणुका अजून अनाऊन्स झालेल्या नाहीत, होणार आहेत, पण त्याच्या अगोदर तुम्ही पैसे देऊन मोकळे झालेले आहात. महाराष्ट्रात आत्ता पुराचं संकट आहे, तुम्ही स्वस्थ बसले ना. तुम्ही काय म्हणतात GST बचत उत्सव साजरा करण्यात मग्न आहात तुम्ही, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावरती तुम्ही मात्र त्याच्याबाबत न्याय व्हावा, त्याला संकटातनं सोडवावं असं तुम्हाला वाटत नाही. तुमच्यामध्ये ती कळकळ दिसून येत नाही कुठल्या प्रकारची. एकही मेसेज अमित शहांचा किंवा नरेंद्र मोदींचा नाही की ठीक आहे तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्या मागं, मदत येते, असा मेसेजसुद्धा दिला नाही त्यांनी. आणि हे महाराष्ट्रातले विरोधी पक्षांना केवळ टार्गेट करायचं, त्यांना बदनाम करायचं, अशा प्रकारच्या गोष्टी चाललेल्या आहेत. आणि मीडियातही काय कशा प्रकारे बातम्या देतात मीडिया. आता कोण कुठला एक साधा प्रवक्ता तो त्यांनी प्रश्न विचारला की या दसरा मेळाव्याचे 63 कोटी रुपये, त्याला केवढी प्रसिद्धी दिली जाते, हेडलाईन करतात काही चॅनेलवाले त्याचे. आज रिझर्व्ह बँकेने रेपो दरामध्ये म्हणजे जो व्याजदरामध्ये काही बदल केला नाही, तर काय बातम्या दिल्या की व्याजदर न वाढवून रिझर्व्ह बँकेने मेहरबानी केली लोकांवरती. आता व्याजदर खाली आणायला पाहिजे होते त्यांनी, अशी अपेक्षा होती, उलटी तुम्ही बातमी देताय. हा गोदी मीडिया आहे हे लक्षात ठेवा. गोदी मीडिया संपूर्णपणे पूर्ण नॅरेटिव्ह बदलतात, चुकीच्या गोष्टी तुमच्या मनावरती बिंबवतात.
अत्यंत खालच्या पातळीचं राजकारण करतात. विरोधकांना बदनाम करायचं, खोटारडेपणा करून, थापेबाजी करून, जाहिरातबाजी करून, इव्हेंटबाजी करून लोकांना गंडवायचं, असे उद्योग सुरू आहेत. त्यांच्यापासून सावध राहा. विजयादशमीच्या तुम्हाला शुभेच्छा देताना या सगळ्या मंडळींपासून सावध राहा असा पुन्हा एक तुम्हाला आवाहन करतो. तुर्तास इथेच थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. Thank you.